किशोरवयीन मुलींच्या समस्या व उपाय योजना कार्यशाळा. किशोरवयीन मुलींना भावनिक व मानसिक आधार देऊ व पुस्तकी ज्ञानाकडून व्यवहारी ज्ञानाकडे जाऊ. Rupali Chavan, A P I police station. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya. Pataleshwar माध्यमिक विद्यालय पाडळी येथे Rupali Chavan A P I police station Sinnar यांनी सध्या आपल्या सर्वांना भेडसावणारी समस्या म्हणजे मुलींचा सांभाळ व शिक्षण यातून उद्भवणाऱ्या समस्या म्हणून या किशोरवयीन मुलींना मदतीचा हात, प्रेमाची भावना व येणाऱ्या नैराश्यावरती यथोचित मार्गदर्शनासाठी रुपाली चव्हाण यांनी आज स्त्री पुरुष समानता नावापुरतीच न राहता प्रत्यक्षात समानता दिसू द्या, स्त्रीच्या हक्कांची प्रकर्षाने जाणीव होऊ द्या. ग्रामीण भागातील मुलींच्या अंगी अष्टपैलू व्यक्तिमत्व असते. ग्रामीण भागातील मुली सहनशीलता हा गुण अंगी बाळगतात. त्यांच्या आत्मविश्वासावरती त्या सदैव दृढ असतात, परंतु मनातील न्यूनगंड पुढे जाण्यास अडसर ठरतो. मुलींनी मोबाईलचा वापर न करता आपली वैयक्तिक माहिती कुठेही पाठवू नका व सायबर क्राईमचे गुन्हेगार होऊ नका. आपण केलेल्या चुकीमुळे पालकांची समाजात मानहानी होते, कुटुंबाकडून आपली अवहेलना होते, समाजाच्या बदनामीला आपण सामोरे जातो. आपण पुस्तकी ज्ञानाचा व्यवहारिक ज्ञान म्हणून वापर करा. बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे सेक्रेटरी एस बी देशमुख यांनी मुलींना आपणही उच्च शिक्षण देऊन अधिकारी होण्याचे स्वप्न उराशी बाळगा, त्यासाठी आपण मोबाईलसारख्या साधनांपासून दूर राहा. सौ सविता देशमुख यांनी आजही मुली पारतंत्र्यात वावरताना दिसतात, त्यांना स्वातंत्र्य नसते. किशोरवयीन मुलींचा वयोगट व या वयातील मुलींमध्ये होणारे शारीरिक बदल व या बदलांना सामोरे जाताना मुलींच्या मनातील भीती बाजूला सारून आपण शिक्षणाच्या माध्यमातून या सर्व बदलांना सामोरे जाऊन स्वतःची ओळख एक सक्षम नारी म्हणून करून द्यावी व आपल्या जबाबदाऱ्या सक्षमपणे पार पाडाव्यात. या कार्यशाळेचे प्रास्ताविक बालविज्ञान विकास शिक्षण प्रसारक संस्थेचे कोषाध्यक्ष टी के रेवगडे यांनी केले. या कार्यशाळेसाठी विजय घोडेराव शौर्यवाडा फाउंडेशन शहा, श्री एल बेनके सर अध्यक्ष सिन्नर तालुका मुख्याध्यापक संघ, सौ भाग्यश्री पाटोळे पोलीस पाटील आशापूर, चंद्रभान रेवगडे शालेय समिती अध्यक्ष, गणेशजी शिंदे शालेय समिती सदस्य, सुवर्णा डुंबरे, प्रमोद साळवे विद्यालयाचे मुख्याध्यापक Nikam R V, R T Giri, K D Gangurde, M M Shaikh, C B Shinde, P D Shinde, S D Patole, R S Dholi, A B Thore, K P Sathe आदी उपस्थित होते.